राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
भेट होण्यामागे वेगळं काहीच नाही आहे, पण आरोपाच्या फैरी झाडत असताना एखादा माणूस एखाद्या माणसाबरोबर 4.5 तास बसतो, हे थोडंसं खटकणार आहे. कोणी कोणाला भेटावं याच्यात काय? उद्या मला जरी धनंजय मुंडे रस्त्यावर भेटले तर मी त्यांच्याशी हात मिळवीन, एखादी मिठी मारीन, हाताला हात मारू, तिथपर्यंत सगळं चालतच राहील. पण जेव्हा आम्ही दोघं दूर जाऊ, कुठेतरी एखाद्याच्या घरी जाऊन बसू आणि 4.5 तास तिथे गप्पा मारू, तर लोक साशंकतेने बघणार ना, कारण का आरोप गंभीर आहेत आणि ते केलेत एका माणसाने, आणि तोच माणूस ज्याच्यावर आरोप झालेत त्याच्यावर जाऊन 4.5 तास बसतो, हे अनाकलनीय आहे. म्हणजे हे काय कळणार का? हे काय म्हणजे काय आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की बातमी फोडणारा सुद्धा बीडमधलाच आमदार आहे, देवेंद्र फडणवीसांना सुरेश धसांचा भेटेल आणि
असं आहे की कोणी फोडली, काय फोडली, बातमी फुटली फुटली फोडली, तुम्ही भेटलात की नाही हे महत्वाचं आहे हो. तुम्ही भेटला नसता तर बातमीच फुटली नसती, बातमी फोडायला बातमीच नव्हती. आता तुम्ही भेटलात, अरे भेटला, बातमी फुटली is not important. Important is की तुम्ही भेटलात. तुम्हाला दुःख काय आहे की आमची गुप्त बातमी बैठक होती, ती फुटली कशी? म्हणजे फुटली ती यांनी सांगितलं बावनकुळेंनी फोडली. मग बावनकुळेंचं नाव घ्या ना. बावनकुळेंनी पत्रकारांना सांगितलं की.